तर इथे शिजतोय आता चहा. चहा शिजला की मी तिला चहा देणार आहे. तर थोडाफार गंज जळालेलाच आहे, थोडंसं पाणी टाकून घेते, थोडं पाणी टाकून घेते. हां, आता इथे ठेवून दिलेलं आहे मी, पाणी टाकलं आहे थोडंसं. तर काय आहे ना, कधी कधी आपला गॅस ओटा जर स्वच्छ नसला ना तर आपल्याला कधी कामं उरकतच नाही. तर मग काय म्हटलं, आता थोडासा गॅस ओटा पण सप्पा करायलाच पाहिजे ना, हो की नाही? तर चला मी थोडंसं पुसून घेते, नंतर करते बाकीचं, पण थोडंसं तरी स्वच्छ पाहिजेच आपल्या कामापुरता. बघा हे ना. तर बघू चहा शिजते का, चहा शिजतोय बाबा, शिजरे लवकर. चला तर हे जे पडदे आहेत ना उघड ओपन ठेवलेले आहेत ना, तर याला पण याला कवर करून घेते मस्त. कसं आहे, ओपन असलं ना तर काय होतं की हे होऊन जाते, काय म्हणतात त्याला, धूळ बसून जाते. त्याच्यामुळे मी हे सगळं झाकून ठेवत असते, असं पडद्याने कवर घेते. इथे मला ना हे करायचं, बापरे चाय उसू गेली. <laughs> चाय उसू गेली, त्याला काही हरकत नाही, पण एक काम वाढलं, बाकी काही नाही, काम वाढलं, काम, एक काम बढ़ गया रे अपना भगवान. चलो कोई बात नहीं, इसको जभी का तभी पोच डालते हैं. <laughs> तर आता काय करावं काही कळना मला, अशी कामं वाढतात. ब्लॉग बनवायचं म्हटलं की इकडे एक दाखवायला गेले की इकडे एक दुसरं काम तयार होऊन जाते. <laughs> चला आता मुलगी पण चहाची वाट बघत आहे, तिला पण चहा द्यायचा आहे आपल्याला. चला सांडलेला चहा आपण पुसून घेतलेला आहे, गंध तिच्या पुरता चहा उरलेला आहे, तिला गाळून द्यायचा आहे आपल्याला मस्त बढियापैकी. तिला थोडासा चहा लागतो, जास्त नाही घेत ती.